Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रवीण सिद्धराम करमले, माझा भाचा, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभाग दारूबंदी पोलीस म्हणून निवड झाल्याबद्दल यांचे अभिनंदन करून सत्कार करण्यात आला. यावेळी युवा भीमसेना संपर्क कार्यालय येथे युवा भीमसेना अध्यक्ष पंकजभाऊ काटे, प्रवक्ते सोपीभाई सय्यद, युवा अध्यक्ष शेखर कांबळे, पुणे जिल्हा संपर्क प्रमुख अश्रुबा कांबळे, महिला जिल्हाध्यक्ष उमाताई आदमाने, मराठवाडा अध्यक्ष कुणाल इंगळे, शहराध्यक्ष अजय कांबळे, शहर कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सुनील मस्के, विशाल भाऊजी भोसले, बाबा गायकवाड, धम्मा कांबळे, महेंद्र मोरे, माने सर, शिरीष मांदळे, श्रीकांत करमले, सागर कांबळे, संदीप करमले, शरद सरवदे, अक्षय गडेराव, बाळू गायकवाड, धनराज कांबळे, इतर पदाधिकारी व कार्यकर्ते, मित्रपरिवार, पत्रकार बांधव उपस्थित होते.
प्रवीण करमले आज यांची दारूबंदी या खात्यामध्ये पोलीस शिपाई म्हणून नियुक्ती झालेली आहे. आज आंबेडकरी चळवळीतील क्रांतीयोद्धे आणि गोरगरिबांचे कल्याणकारी नेते माननीय श्री पंकजभाऊ काटे, त्याबरोबर युवा भीमसेनेचे सर्वच आम्ही पदाधिकारी, त्याचबरोबर कार्यकर्ते, तसेच या जवळपासचे सर्व त्यांचे मित्र या ठिकाणी युवा भीमसेनेच्या कार्यालयावर आलेले आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष शेखरजी कांबळे यांचे ते जवळचे मित्र आणि यांचे भाचे. तर या ठिकाणी आज त्यांचा आपल्या युवा भीमसेनेच्या कार्यालयावर त्यांची निवड झाल्याबद्दल आज त्यांचा या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम आदरणीय नेते पंकजभाऊ काटे यांच्या हस्ते होत आहे. तरी आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांना शुभेच्छा द्यायच्या आणि एक मोठी घोषणा द्यायची, भारत माता की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.